रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी निकाल लागला पण कौतुकाची थाप द्यायला माझे वडील नाहीत वैभवी देशमुखनं व्यक्त केली खंत आज बारावीचा निकाल लागला मला पंच्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळालेत परंतु माझ्या पाठीवर कौतुकाची थाप द्यायला माझे वडील नाहीत माझी नीटची देखील तयारी सुरू आहे परंतु काल झालेला नीटचा पेपर मला अवघड गेलेला आहे त्यांच्यात स्कोरिंग कमी येत आहे परंतु मी माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करणार आहे माझ्या वडिलांचा अतिशय निर्घुनपणे खून करण्यात आला होता त्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी तसेच एक आरोपी अद्यापही फरार आहे त्याला देखील अटक केली जावी अशी मागणी वैभवी देशमुखीनं केली आहे म्हणजे हे अपेक्षित देखील नव्हतं कारण की जी मानसिकता होती ती खरंच आमच्या सर्वांची आम्ही खूप डिस्टर्ब झालतो कारण की माझ्या वडिलांची जी हत्या होती ती जे खरंच खूप निर्गुण हत्या झाली आणि त्याचं दुःख आम्हाला खूप होत आणि ते दुःख इथून मागे आणि इथून पुढे देखील आम्ही ते जे स्वप्नात देखील त्या दुःखाचा विचार केलेला नव्हता पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस मार्क्स आहेत आणि आज खंत या गोष्टीची वाटते आहे की आज सर्वजण सोबत आहेत पण माझे वडील माझ्यासोबत नाहीत त्यांची कौतुकाची थाप माझ्या पाठीवर आज पडणार नाही आज देखील नाही तर इथून पुढे ती थाप माझ्या पाठीवर कधीच पडणार नाही आहे आणि ज्या लोकांनी माझ्या वडिलांना आमच्यापासून आम Uh, माझ्या कुटुंबापासून गावापासून त्यांना हिरावून घेतलं त्या लोकांना लवकरात लवकर सरकारने फाशी द्यावी आज आमचं कुटुंब जे उघड्यावर पडले आमचे जे डिसिजन आहेत ते थांबलेले आहेत म्हणून तेच डिसिजन आम्ही देखील आमच्या भविष्यात पुढे जावं म्हणून माझ्या वडिलांना त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि जे आरोपी आहेत त्यांना फासाचे फासावर आहे की माझ्या वडिलांचे जे आरोपी आहेत त्याच्यातला एक आरोपी फरार आहे त्याला प्रशासनाने लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांना सुद्धा यामध्ये म्हणजे ते तर आरोपी आहेत पण त्यांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे माझी नीटची तयारी चालू होती पण कालचा नीटचा जो पेपर झाला त्याच्यामध्ये माझं स्कोरिंग खूपच कमी म्हणजे पण मला माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आणि डिसिजन आम्ही घेऊ शकू त्यावेळेस माझ्या वडिलांना न्याय मिळेल म्हणून सरकारकडे माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्यावा महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा